गेल्या व्हिडिओमध्ये आपण महामुनी पतंजली ऋषींनी सांगितलेले यम नियम पाहिले. आज आपण तिसरं अंग जे सांगितलंय पतंजलींनी ते आहे आसन. बहिरंग योगामधली चार अंग बघतोय आपण, यम, नियम, आसन आणि प्राणायाम. त्यातले यम आणि नियम हे गेल्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितले. आज आपण आसन या अंगाबद्दल, तिसऱ्या अंगाबद्दल बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. आता योग वर्गावरती जेव्हा आसनं आपण करतो तर त्याबद्दलचं जे सूत्र आहे ते आपल्या ऋषींनी आपल्याला सांगितलंय, स्थिर सुखम आसनम. जी कोणती स्थिती आपण करतो ती जर स्थिर ठेवता येत असेल आणि ती जर तरीसुद्धा आपल्याला ती सुखकारक वाटत असेल तर जितक्या वेळ आपण ती टिकवतोय तितक्या वेळ आपल्याला ती स्थिर ठेवता आली पाहिजे आणि ती सुखकारक पण वाटली पाहिजे, तर त्या स्थितीला आपण आसन म्हणू शकतो आणि ते आसन आपल्याला फायदे देऊ शकतं. एखादी स्थिती केली आणि एक 10 किंवा 15 सेकंदानंतर आपल्याला जर थरथर कंप वाटत असेल किंवा स्नायूंमध्ये ताण जाणवत असेल आणि तो सहन होत नसेल तर असं आसन जरी आपण टिकवलं तरी ते आपल्याला फायदे देत नाही. त्यामुळे स्थिर सुखम आसनम हे आसनाचं सूत्र सांगितलंय. आता आसनं ही तीन प्रकारची असतात. पहिलं आहे ध्यानोपयोगी आसनं. जसं आपल्याला माहीत असेल की वज्रासन म्हणा, पद्मासन म्हणा, समासन म्हणा, ही झाली ध्यानोपयोगी आसनं. त्याच्यानंतर असतात विश्रांतीदायक आसनं. काही कालावधी करता काही आसनं टिकवली की आपल्या श्वासाची गती वाढते, तर थोड्या वेळ आपल्याला विश्रांती घ्यावी लागते आणि नंतर आपल्याला पुढचं आसन करावं लागतं. त्या आसनांना म्हणतात विश्रांतीदायक आसनं. आणि जी खूप जास्त प्रमाणात असतात ती असतात आरोग्यदायी आसनं. ध्यानोपयोगी आसनं, विश्रांतीदायक आसनं आणि आरोग्यदायी आसनं अशी तीन प्रकारची आसनं असतात. त्याच्यानंतर ही चार स्थितीमध्ये केली जातात. पहिली स्थिती असते विपरीत शयन स्थिती. विपरीत शयन स्थिती म्हणजे पोटावर झोपलेली पालथी स्थिती. त्यानंतर असते शयन स्थिती म्हणजे पाठीवर झोपलेली स्थिती, त्याच्यामधली पण आसनं असतात. विपरीत शयन स्थितीमधली काही आसनं असतात, शयन स्थितीमधली काही आसनं असतात, त्यानंतर बैठक स्थितीमधली काही आसनं असतात आणि काही आसनं ही दंड स्थितीतली असतात. दंड स्थिती म्हणजे उभ्या स्थितीतली.
बहुतेक दंडस्थितीतली आसनं ही लहान मेंदूचं कार्य सुधारण्यासाठी असतात, कारण त्या आसनांमध्ये आपला तोल आपल्याला सांभाळावा लागतो. तर अशी चार स्थितीतली आसनं असतात: विपरीत शयनस्थिती, शयनस्थिती, बैठक स्थिती आणि दंडस्थिती. तर हे आज आपण बघितलंय आसनांबद्दलची माहिती. उद्या आपण बघूयात प्राणायामाबद्दलची माहिती. आपले गेले काही व्हिडिओ जर बघितले नसतील तर आवर्जून बघा. फेसबुकवर आणि यूट्यूबवरचं आपलं त्रिवेणी योग व निसर्गोपचाराचं जे पेज आहे त्याला फॉलो करा नक्की. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन त्यामुळे तुमच्याकडे येणार आहे. आणि काही वर्ग आपण भविष्यामध्ये आता घेणार आहोत, ते सुद्धा आपल्याला मोफत करायला मिळणार आहेत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.